खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे बाई विधानसभेचे आमदार मकरंद पाटील यांच्या प्रचारार्थ प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते आणि या प्रचारसभेमध्ये अरे रे हे काय बोलले नितीन भरगुडे पाटील शिरवळ येथील प्रचारसभेत, पाहूया. आपल्याला आमदार निवडून द्यायचा नाही, मंत्री निवडून द्यायचा आहे.
शरद पवार साहेब जर म्हणत असतील मी पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे, अरे मी तर लहान बाळ आहे साठ वर्षाचं, अजून मला पंच्याऐंशी गाठायचे. तर मकरंद बाबा आता एकदा माझ्याकडे नजर फिरवा, राज्य कुठं अडचणीत असेल तर मला राज्यावर घ्या, म्हणजे तिथं मी मदत करेन. आता इथं किती वर्ष मोठे खेळू, जिल्हा परिषद पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती, कैलासवासी जिल्हा परिषदेच्या पुढं काही आहे का नाही? चांगलं पद लाव. आमचं म्हणणं आहे तिरंग्यात नको, परंतु काही का होईना तालुक्याच्या करता, आणि ती मकरंद पाटलांच्या मध्ये ताकद आहे. शेवटी एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये वेळ यावी लागते. कुणाचं बाशिंगबळ कधी जड असेल सांगता येत नाही, कुणाच्या नशिबात कधी काय असेल सांगता येत नाही. या पद्धतीचं जर काम बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये अत्यंत सोपी विधानसभा कुणाची असेल तर ती मकरंद पाटलांची आहे. या निवडणुकीला त्या अर्थाने बघा. फक्त एक काम करा, मी परवाच्याही भाषणात सांगितलं, काही गाड्यांना सवय असते, मी आबांना दिसलो पाहिजे, आबा आबा, अरे गावात जा की बाबा, आबाच्या पुढं दिसतो, पुढं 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 पुढं, ते पेटी फुटल्या, आबा काय झालं, मी तालुक्यात बघत होतो तेव्हा गाव फुटलं. अरे गावात जा, लोकांना भेट, वस्तीत जा, पाया पड, मकरंद पाटलांच्या करता लोकांच्या पाया पडा. तुम्हाला एक सांगतो, निवड निवडणूक अशी कधी होत नाही. मकरंद आबांना भेटलो काही नाही, वीस तारखेपर्यंत मकरंद पाटलाला भेटायचंच नाही, काय गरज आहे? त्यांना माहिती आहे ना आपला कार्यकर्ता काम करतोय. पण उठ सूट लग्न ठरल्यानंतर बरी आहे का, कसं आहे आबा, मी बरा आहे आबा, मी छान छान आहे आबा, मी काम करतोय. अरे कर की, सांगतोयच कशाला? राजकारणाची ही पद्धत बदलली पाहिजे. मी नेहमी सांगतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे एवढे उपकार आहेत आपल्यावर, ते उपकार कधीच फिटणार नाही.
भारत देशामध्ये कसं त्याची जमीन हा पहिला कायदा करणारा देव माणूस कोण असेल तर त्या देव माणसाचं नाव आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब. आपल्या सातबारावर भोर संस्थान होतं. आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा ज्यावेळेस जमिनी करत होत्या तेव्हा त्या भोर संस्थांच्या करत होत्या आणि भोर संस्थांच्या जमिनी काढून तुमच्या नावावर सातबारा कुणी केला असेल तर तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केला. हे तुम्हाला मला विसरून चालणार नाही. म्हणून आता सातबारा आपला आहे, म्हणून आपली प्रगती आहे, म्हणून शेतीत ऊस पिकतोय, शेतीत पाणी येत आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समितीचा जन्म कोणी दिला? रवी वस्तीला ग्रामपंचायतचा जन्म कोणी दिला? भारत देशामध्ये पंचायत राजव्यवस्था नव्हती. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ग्रामपंचायतचा अधिनियम आहे आणि एकोणीसशे बासष्टचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा अधिनियम आहे. ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदला जन्म दिला. या संस्था काढल्या पाहिजेत. माझ्या माणसाला मुंबईला येता कामा नये, माझ्या माणसाचं काम शिरवळमध्ये झालं पाहिजे, खंडाळ्यात झाला पाहिजे, साताऱ्यात झालं पाहिजे. आणि मग हे सगळे कायदा करत असताना मकरंद पाटलांनी जे काम केलं, ज्या जमिनी आपल्या नावावर झाल्या, एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचं नीरा देवघर धरण, अनेक वर्ष नीरा देवघर धरणाचं काम झालं. मी थांबायचं का? आता मी थांबायचं शारदा अवघड काम असतं आणि मला काय थांबू नका. तुम्ही ना आपण एकडे का नाही आणि तुम्ही माझ्या पाहुणे आहात का नाही, मग मी बोलणार नाही. तेव्हा मला एकच सांगायचंय, नीरा देवघरचा प्रकल्प एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचा, आम्ही एवढंच ऐकलं, पण मकरंद पाटलांनी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, रामराजे असतील, पण शिल्पकार म्हणून मकरंद पाटलांनी नीरा देवघर कालव्याचं काम केलं, डोंबरगवडीचं काम केलं आणि गावडेवाडी, शेखमीरवाडी, वाघोशी या तिन्ही लिफ्ट मंजूर केल्या. या गावडेवाडीच्या लिफ्टमधून माझ्या नऊ गावांना पाणी मिळणार आहे आणि नऊ गाण्या गावांना जेव्हा पाणी मिळेल तेव्हा ते पळत पाईपलाईन येणार आहे, कॅनॉलनी पाणी येणार नाही. याचं श्रेय मकरंद पाटलांना द्यावं लागेल. कुणीतरी काही गप्पा मारत असेल तर ते चुकीचं आहे. डोंबरगडची सुद्धा आबांच्या डोक्यामध्ये वरची अकरा गाव आहेत, जी गावं आमच्या अकरा पाण्यापासून वंचित आहेत त्या गावांना पाणी देण्याचं काम देखील मकरंद आबांच्या डोक्यामध्ये आहे. म्हणजे आपल्याला एका बाजूला विकासाची भूमिका ठेवली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तालुका सुजलम सुफलम केला पाहिजे. काय कमी आहे तालुक्यामध्ये? प्रचंड मोठी इंडस्ट्री झाली, या इंडस्ट्रीच्या माध्यमातून काही मी म्हणणार नाही की शंभर टक्के त्याच्यामध्ये यश संपादन झाले, काही उणीवा असतील, पण त्या उणीवा पूर्ण करण्याची ताकद निश्चितपणानं मकरंद पाटलांच्या मध्ये आहे, एवढी तुम्हाला मी निश्चितपणानं खात्री देतो. या निवडणुकीकडे एका अर्थानं बघा, आपल्याला आमदार निवडून द्यायचा नाही, आपल्याला मंत्री महोदयाला निवडून द्यायचंय, त्याकरता त्यांना मतदान करा.